amravati शहरात यावर्षी अमरावती उत्सव मेळावा 2025 नवा रूप घेऊन सुरू झालाय. सायन्सकोर मैदानावर आयोजित या मेळाव्यात विविध प्रकारचे झुले, मौत का कुआ, रेल, निशाणेबाजी, खानपानचे स्टॉल आणि अनेक आकर्षण आहेत. या उत्सव मेळाव्याचे प्रमुख आकर्षण आहे फिश टनल.
अमरावतीच्या सायन्सकोर मैदानावर अमरावती उत्सव मेला 2025 या वर्षी एका नव्या रंगात सजला आहे. हा मेला शहरवासियांसाठी एक नवी पर्वणी आहे, कारण येथे प्रत्येक वयाच्या व्यक्तींसाठी काहीतरी खास आहे. मेळ्यात विविध प्रकारचे झुले, मौत का कुआ, रेल, निशाणेबाजी आणि सुमारे 100हून अधिक खानपान स्टॉल्स ठेवले आहेत. मात्र या मेळ्याचे सर्वात खास आकर्षण आहे फिश टनल. होय, फिश टनल, ज्यात अनेक प्रकारच्या माशांची ताणताण दिसेल. ही टनल पूर्णपणे एअर कंडिशन आहे, त्यामुळे उकडलेल्या उन्हातही हा अनुभव आरामदायक ठरणार आहे. सुरुवातीपासूनच सायन्सकोर मैदानावर शहरवासियांची मोठी गर्दी दिसत आहे. मेळ्याचे संचालक रहीम खान यांनी सांगितले की हा मेळा संपूर्ण कुटुंबासोबत आनंद घेण्यासाठी आदर्श आहे. याशिवाय महिलांची आणि विशेषतः मुलींची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी स्वयंसेवक तैनात केले गेले आहेत, जेणेकरून प्रत्येकाचा अनुभव सुरक्षित आणि आनंददायी असेल.
खास तौर पे अमरावती उत्सव मेले के अंदर में बच्चों की सुरक्षा को देखते हुए और खास तौर पे महिलाओं की सुरक्षा को देखते हुए हम लोगों ने अंदर हमारे खुद के स्वयंसेवक खड़े किए हैं, जिसमें 20 लेडीज और 20 जेंट्स का समावेश है. ये अमरावती उत्सव मेला चालू होने को आज तकरीबन 7-8 दिन हो चुके हैं और इसके अंदर में हम लोगों ने इस बार amravati शहरवासियों के लिए अंडर वाटर फिश टनल और अपने एंड एक्वेरियम का आयोजन किया है, जिसके अंदर में आपको हर देश विदेश की रंग बिरंगी मच्छियाँ देखने के लिए मिलेंगी.
हा मेळावा शहरवासियांकरिता एक अद्भुत अनुभव आहे. या उत्सव मेळाव्यात आनंद घेण्याकरिता आपल्या कुटुंबियांसोबत भेट द्यावे.